पैसा म्हणजे देव नाही, मात्र देवापेक्षा कमीही नाही. कलियुगामध्ये या ओळींचा पदोपदी प्रत्यय आपण घेत असालच, यामध्ये काही शंका नाही. जोपर्यंत आपण श्रीमंत आहात, आपल्याकडे पैसा आहे, लोक आपल्याशी प्रेमाने वागतात, आपल्याला लोक आदर, प्रतिष्ठा, मान सन्मान देतात. मात्र जेव्हा हा पैसा आपल्याकडला निघून जातो, आपल्यावरती गरिबी येते, जवळचे लोकसुद्धा परक्यासारखे त्यावेळेस वागू लागतात. मित्रांनो, या कलियुगात पैशाचे सोंग आणता येणार नाही. जरी पैसा हा सर्वस्व नाही, तरीही सर्वस्वासाठी हा पैसा आपल्याला लागतोच. प्रत्येकाची दिवस रात्र धडपड चालूच आहे हा पैसा प्राप्त करून घेण्यासाठी. प्रत्येकजण मेहनत घेतोय, घाम गाळतोय, रक्त जाळतोय की हा पैसा आपल्याला प्राप्त व्हावा. जर अनंत कष्ट करूनसुद्धा तुमच्या हाती पैसा लागत नसेल, माता लक्ष्मींची कृपा होत नसेल, तर नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय 40वा आपल्या कामी येऊ शकतो. नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय 40वा. एकतर तुम्ही नवनाथ भक्तिसार ग्रंथ विकत घ्या अथवा ऑनलाईनसुद्धा आपल्याला या नवनाथ भक्तिसार ग्रंथ अध्याय 40वा डाउनलोड करून घेऊ शकता. लक्षात घ्या श्रोते हो, गुरुवारपासून आपण हा उपाय करायचा आहे. सूर्योदयापूर्वी आपण उठायचे आहे, स्नान करायचे आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करून एखादे आसन अंथरवून पूर्वेकडे तोंड करून बसा आणि या नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय 40वा वाचा, ऐका. हा अध्याय वाचल्यानंतर स्फटिकाच्या माळेवर एक लक्ष्मीदायक शाबरी मंत्र तुम्हाला मी सांगत आहे. या शाबरी मंत्राचा एकाच बैठकीत 108 वेळा म्हणजे एक माळ जप आपल्याला करायचा आहे. लक्षात घ्या, हा मंत्र जप आपण स्फटिकाच्या माळेवरच करायचा आहे. मंत्र तुम्हाला मी सांगत आहे. ओम नमो आदेश गुरु सत्यनामको, 12 सरसो 13 राई, बाट की मिट्टी मसान की छाई, पटक मारुकर जलवार, अमुक फुटे देखन अमुक दवार, मेरी भक्ती गुरु की शक्ती, फुरो मंत्र ईश्वरो वाचा. लक्षात घ्या श्रोते हो, अतिशय महत्त्वाचा मंत्र मी सांगितला आहे. पुन्हा एकदा आपण ऐकू शकता आणि व्यवस्थितरित्या ऐकायचा आहे. हा लक्ष्मीदायक शाबर मंत्र आहे. याचा 108 वेळा आपण जप करायचा आहे. गुरुवारी आपण हा उपाय करण्यास, ही साधना करण्यास प्रारंभ करायचा आहे. ही साधना कोणत्याही गुरुवारपासून आपण प्रारंभ करायची आहे, सुरू करायची आहे आणि प्रत्येक गुरुवारी आपण हा उपाय करायचा आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी दररोज जरी या मंत्राचा जप केला तरी हरकत नाही. मात्र दररोज जमणे शक्य नसेल तर प्रत्येक गुरुवारी आपण हा मंत्र जप आणि हा 40वा अध्याय आपल्याला वाचायचा आहे.
बरोबर 40 दिवसानंतर, मी 40 आठवडे म्हणत नाही आहे, बरोबर 40 दिवसानंतर जो गुरुवार येईल, 40 दिवसानंतर जो गुरुवार येईल त्या गुरुवारी या साधनेचा शेवटचा गुरुवार असणार आहे. त्यानंतर साधना संपवायची आहे, थांबवायची आहे. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी म्हणजेच गरिबी, अलक्ष्मी ही गरिबीचीच मोठी बहीण आहे. तिला उदासा या नावाने ओळखले जाते. ती घरातून काढता पाय घेते आणि लक्ष्मीचा वास होतो.